नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आबा बागुल यांची पुण्यामध्ये प्रचारात जोरदार मुसंडी. पुणे येथे दोनशे बारा पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये ताकदीचे व निडर अपक्ष उमेदवार, ज्यांच्या आजूबाजूचे उमेदवार धास्ती घेतात असे नेते, सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता अशी ओळख असणारे, पर्वतीच्या श्वा शाश्वत विकासासाठी कटिबद्ध असणारे आबा बागुल यांची आज पदयात्रा पुण्यातील जनता वसाहत ते राम मंदिर पर्यंत मोठ्या प्रमाणात पार पडली. यावेळी भरपूर मोठ्या संख्येत कार्यकर्ते व आसपासच्या परिसरातील महिला उपस्थित होत्या. जनतेच्या सेवेसाठी त्यांची खूण हिरा असून हिऱ्यासमोरील बटन दाबून त्यांना निवडून देण्याचे आवाहन आबा बागुल यांनी केले. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
आबाविषयी तुम्ही काय बोलताल बोला.
आबाविषयी आबा चांगले काम करतायत, आम्हाला माहिती आहे. ते निवडून आले, चांगलं काम करतील, आमच्या सगळ्या सोयी करतील, त्याच्यामुळे मला आबांचा अभिमान आहे. काम करतात नक्की, त्यांनाच निवडून त्यांनाच निवडून देणार आम्ही.
तुम्ही तुम्ही निवडून त्यांनाच देणार?
हो.
तुम्ही त्या त्यांच्यासाठी अजूनपर्यंत आजपर्यंत जे कामं झालीत त्यांच्याविषयी सांगा ना.
हो, चांगलं काम करतात चांगले.
करतात का?
हो हो, सगळ्यांचं ऐकून घेतात, चांगलं काम करतात त्यांच्या.
बोला मावशी.
बोला क्या माझ्या, चांगलं काम करतात ते. चांगलं काम करतात, चांगलं काम करतात. आबा बागुल. हमारी मांगे पूरी करो, हम तुम्हारे साथ हैं.